हाय हॅलो नमस्कार, मी समीक्षा स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे पर्वची दुनिया आणि फॅमिली. तर आज आहे sankashti. तर जस्ट ऑफिसवरनं वगैरे आलेली आहे आणि या sankashti आणि आज मी ऑफिसला साडीच वेअर करून गेलेली होती. म्हटलं साड्या अशाच पडून असतात, कधी त्या नेसता येत नाहीत, तर चला sankashti आहे ह्याच्या निमित्ताने साडी नेसली जाईल, पण मी आज साडी वेअर केलेली आहे अशी. तर साडी वेअर केली मी, म्हटलं चला आज संकष्टीच्या निमित्ताने आपला ब्लॉग आपण स्टार्ट करूया. तर आज आहे sankashti. तर आता ऑफिसवरनं जस्ट आलेली आहे, थोडीशी कामं वगैरे काय काय आवरलेली आहेत. आता जेवणाची तयारी करायची आहे. पर्व गेलेला आहे खेळायला. तर आता चला आपण आजच्या जेव्हा काय sankashti स्पेशल काय जेवण आहे आणि याच्या संध्याकाळमध्ये काय काय होतं ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मी आता जेवण बनवायला घेतलं. जेवण बनवताना मला आज बनवायची होती भेंडी, भरलेली भेंडी बनवायची आहे. मी बघितलं आता शेंग त्याच्यामध्ये शेंगदाणे मला भरायचे होते, शेंगदाण्याचं कूट म्हणजे. तर बघितलं तर शेंगदाणे भाजलेले जे होते तर मी पूर्ण शेंगदाणे भाजून ठेवते, ते आता संपलेले आहेत. सांगितलं आता तेही भाजायला लागतील मला. तर आता कराय म्हणजे करायचं ठरवलं ते तर आता करायचंच आहे. माझं असं असतं जे ठरवलं ते आता करायचंच आहे. मला पटकन भेंडी भेंडीसाठी हे जो मसाला आहे, मग शेंगदाणे आहेत, मसाल्यासाठी जे शेंगदाणे लागणार आहेत ते थोडेसे भाजून घेते पटकन. आता वाजले सात पंचवीस झालेले आहेत आणि मला खूप बाकीची कामं करायची आहेत. थोडेसे शेंगदाणे मी भाजून घेते पटकन. शेंगदाण्याचं मी आता भाजत ठेवलेले आहेत. ते इथे मूग घेतलेले आहेत, मुगाची भाजी करायची आहे मला. तर मुगाच्या भाजीसाठी जे तोंडली त्याच्यात जे टाकायचं आहे ते मी पहिले कट करून घेते. म्हणजे शेंगदाणे माझे पटकन भाजून झालेले आहेत, तर हे थंड व्हायची मी वाट बघते. त्याच्यानंतर इथे हे भाजी तोंडली आणि शेंगा वगैरे सर्व कापून घेतलेले आहेत. भेंडी आहे, भेंडी धुते वगैरे आणि ती कट करून घेते फटाफट. इथे माझे शेंगदाणेही भाजून झालेले आहेत. इथे सर्व भाजी आता फोडणीला टाकायची आहे. फोडणीची तयारी सर्व करून झालेली आहे. आता पटकन भाजी फोडणीला वगैरे देते. भेंडी पण इथे भेंडी पण इथे भिजत म्हणजे धुवून धुवायला ठेवलेली आहे. तर इथे मी भेंडी जी आहे ती कापून घेते. भरून करायची आहे त्याच्यामुळे ती काही जास्त कट नाही करायला लागणार, फक्त मधून एक चिरी दिली का ती होऊन जाईल. मी त्याच्यासाठी जे वाटण बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. भेंडी स्वच्छ धुवून घेते, ते अशीच कट करून घेते. जुनी नसतात.
साधी घेते आणि त्याला एक अशी मधून मधून फक्त एक अशी चीर देते बस. तर इथे मला बनवायचे मखाना खीर, त्याच्यासाठी मी हे तूप एका भांड्यामध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे मखाना खीर करण्यासाठी, ते बनवते आता. आणि इथे कुकर लावलेला आहे भाजीला, भाजीसाठी तोही होईल. आणि आता ह्याच्यात थोडेसे मखाणे जे आहेत ते भाजून घेते. त्यामध्ये मी मखाना थोडेसे परतून घेते. त्याच्यावर डायरेक्ट नंतर मी दूध टाकून ते कंटिन्यू असं शिजत ठेवणार आहे. थोडेसे असे क्रिस्पी असे करून घेते. आणि मखाना जे आहेत ते आपण उपवासालाही खाऊ शकतो. ज्याप्रमाणे आपण साबुदाणा चिवडा किंवा साबुदाणा खिचडी वगैरे खातो त्याप्रमाणे हे मखानासुद्धा उपवासाला चालतात. तर मी आता ह्याच्यामध्ये सर्व हे टाकलेलं आहे, साखर, दूध वगैरे. आज साखरेची करते, गुळाची करत नाही आहे. शिजवून हे शेंगदाणे मी घेतलेले आहेत ह्याचं भेंडीमध्ये भरण्यासाठी, ते वाटून घेते. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण आणि शेंगदाणे तुम्हाला दाखवले ते घेतलेले आहे. आता हे आपण चांगलं मिक्सरला बारीक करून घेऊया. हा जो मिक्सरला म मसाला आपण वाटून घेतो त्याच्यामध्ये हळद, धणेपूड, जिरेपूड आणि मसाला, मीठ असं टाकलेलं आहे. आता ते मी पटकन मिक्स करते आणि ह्याच्यामध्ये भेंडीमध्ये भरून घेते. इथे भाजी माझी बनवून झालेली आहे. बघा इथे भेंडी भरलेली आहे. हा यातला मसाला थोडासा उरला आहे. इथे तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यात मी पटकन भेंडी फ्राय करून घेते. खीर बनवून झालेली आहे मस्त अशी. तर अशा प्रकारे आता भात फक्त लावायचा आहे. ऑलमोस्ट माझं सर्व जेवण, तर आता फक्त मला भात लावायचा आहे, बाकी माझं सर्व जेवण जे आहे ते ऑलमोस्ट बनवून झालेलं आहे. आता फक्त भात लावते आणि तवा जो गरम करत ठेवला तेल त्याच्यात मी पटकन भेंडी फ्राय करून घेते. आणि थोडीशी भांडी आहे ती घासून घेते, कारण थोडीशी जरी भांडी थोडीशी आहेत पण डबे इतके आहेत ना, खूप डबे आहेत. कारण तुम्हाला मी सांगितलं की हे जर असलं ना, उपवास जर असला तर संदीपचे आणि माझे मिळून खूप डबे होऊन जातात. पण तो अजून संदीप आलेले नाहीत, सध्या माझे चार डबे आहेत. एवढं सर्व काय काय नेलेलं नेलं जातं. उपवासाच्या नावाने आपण जरा जास्तच खातो असं. आणि पटकन सर्व जेवण जे आहे ते करून घेते. <coughs> एक्झॉस्ट आला ना का आवाज येत नाही म्हणून मी एक्झॉस्ट लावत नाही, नाहीतर मग खोकला होतो.
लाईट फ्लिकर होते. स तर आता मी स पटकन बाकीचं सर्व आवरून घेतली, नंतर तुमच्याशी बोलते. अरे लाईटीला काय चाललंय? तर फायनली मी चेंज केलेलं आहे. माझं जेवण वगैरे सर्व बनवून झालं आणि खूप गरमी व्हायला लागली. म्हणलं चला साडी आता मी काढते आणि साडी काढली आणि त्याच्यानंतर मी आता चे नॉर्मल ड्रेसवर घातले आणि आता माझं सर्व जेवण बनवून झालं आहे आणि घड्याळात वाजले बरोबर पस्तीस, तुम्हाला चाळीस व्हायला आलेत, म्हणजे पाच मिनटं घड्याळ पुढे दाखवते. बरोबर पस्तीस होऊन गे पस्तीस झालेले आहेत. तर एवढं सर्व जेवण बनवायला एक तास बरोबर लागला आणि त्यात व्हिडिओ शूट करण्यात, नाही तर जास्तीत जास्त अर्धा पाऊण तास मला लागतो. म्हणजे इथे परवा आहे तो टी व्ही बघतोय, अर्धा पाऊण तास तर बस होतं. तर जेवणात पुन्हा एकदा दाखवते काय काय बनवलं. कुकरची सिटी येते. मस्त अशी क्रिस्पी भेंडी फ्राय झालेली आहे. मस्त अशी एकदम रबडी टाईप खीर रेडी झालेली आहे. कुकरला सिट्ट्या आलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मुगाची ही भाजी रेडी झालेली आहे. ते आम्ही आलेलो आहोत बाबा फालुदासाठी. जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर सांगितलं भारवीला Baba faluda खायचा होता, तर म्हणून आम्ही इथे Baba faluda खायला आलो. मी फक्त एकच घेणार आहोत, कोण खात नाही, मी तर खात नाही, परवालाही जास्त आवडत नाही. संदीप आणि भारवी दोघं मिळून एक खातील. दाखवते संदीप तिकडे घेत आहे, तो झोपलाय. आणि आम्ही काही स्वीट घेतलंय, उद्याला जायचंय गावाला, त्याच्यासाठी हे स्वीट घेतलेलं आहे. संदीप चूज करतोय.